आम्ही एका ठिकाणी आलेलो आहे आणि त्या हॉटेलचं नाव आहे A B S forest zone आणि हेंद्रेपाड्यामध्ये येतं.
surprise तुम्हाला पण दाखवून द्या.
एक छोटंसं हॉटेल आहे, पण हॉटेल काय आहे ते तुम्ही बघा. आम्ही आलेलो आहे व्हिजिट द्यायला हॉटेलमध्ये, म्हणजे छोटी छोटीशी मे मेजवानी म्हटलं चला जाऊया, फॅमिलीला पण घेऊन जाऊया म्हणून आलेलो आहे. चला मग दाखवतो आतमध्ये कसं काय. चला
सरप्राईज आहे.
Welcome to my new blog.
New blog.
असं बघा बाहेरून, हे बघा.
पप्पा बोलले होते जंगलमध्ये आहे, कुठे जंगल आहे बघा किती छान
वरती वरती
आणि हे बघा नाव आहे.
आहे.
ना
आता जाऊया आपण आतमध्ये, चला let's go. हे बघा इथे मिस्टर एंट्री करताय.
चल ये.
वाव, डेकोरेट
मम्मी मम्मी
एंट्री बघा गाईस किती भारी.
मम्मी
चल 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 चल.
बाबू
हो हो हो. वाव, हे बघा गाईस किती भारी. कोण आहे सोनू तो? वाव, वॉटरफॉल भारी आहे ना. हो, शेरखान आहे का तुझा? तुझा फ्रेंड आहे तो?
हा
कोण आहे तो? त्याचं नाव काय?
लायन लायन
हा, तू ठेव ना त्याचं नाव शेर सिंग.
नाही
हा नाही. हे बघा गाईच एवढं भारी आहे ना.
मी सुचवलं.
हे बघा, हो हॉटेल आहे का गार्डन आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
हे बघा माझं फेवरेट बदक.
हे बघा,
आणि गाईस गाईस आणि गाईस आपण
हे एकदम भारी गाईच. हो बघा तो मंकी तिथं, मी दाखवते तुम्हाला. हे बघा मंकी.
आणि ते जेवायला बसलं ना
ते मंकी
ओ
हा
आणि मंकी गाईस त्याचं नाव सांगते.
चला बघूया नंतर.
थांबा थांबा पाच दीदी सिंगम दीदी सिंगम.
लिटिल सिंगम आहे तो तुझा वाला.
हा
चल ठीक आहे. गारगार आहे का पाणी? हो गार आहे पाणी. फिश पाहिजे होती ना सोनू याच्यामध्ये?
हा हा गाईस बघा.
हम्म, फिश नाहीये पण तोच फिश आहे, पाणी सोडतोय तोंडातून, है ना.
आणि हा आहे काय हा मग
तर हे बघा गाईज, आम्ही बसलोय नाईट डिनर साठी आलोय बाहेर.
सोनू, हाय कर, हाय कर, हाय कर,
पाणी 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 द्या. पाणी.
बोल ना.
हा,
कुठं आलाय तू?
मी आलो हॉटेलमध्ये, हॉटेलमध्ये.
माकड पकडायला.
तर गाईस,
बरं, बघूया आपण स्टार्टरला काय घ्यायचं ते गाईज.
तर गाईस, तर गाईस, तर बघा मंकी केळे घेऊन बसले झाडा
हे बघा गाईज, इथून जवळ दिसतंय.
बघा, झाडाखाली बसलाय बघा केळे घेऊन.
थांबा, वेट. हे बघा किती सुंदर दिसतंय गाईज इथून.
आणि ते बघा तिकडे हरिण आहे.
वाव,
मम्मी इकडे. तर गाईस, मम्मी इकडे दाखव.
हे बघा मंकी आहे, परत स्नेक आहे इथं.
तर गाईस, ते बघा तिकडे नाही, नकली नकली नकली.
स्नेक दिसला. गेट वगैरे पण काय भारी ना. हे बघा स्नेक दिसला. स्नेक हम्म, कसा वाटतो.
आणि हे बघा हरिण, बघा हरिण तिकडे हरिण आहे.
आणि हा हा बघा मंकी केळं घेऊन बसलेला.
हे मंकी आणि तिकडे हरिण आहे, ते बघा हरिण.
कुठे?
तर गाईस तो बघा
हरणाला इंग्लिश मध्ये काय बोलतात राखीजी? हरणाला इंग्लिश मध्ये काय बोलतात?
हरिण
बरेचसे नाव आहे, ते दिसत नाहीये.
पिंची.
हे बघा गाईज, मंकी केळं घेऊन खाता का केळं? ओ वाव,
आणि हे बघा तिकडे हरिण आहे गाईस. मंकी झाडाखाली बसलाय. हे बघा, तुम्हाला एक अजून दाखवतो. थांब. हरिण, हे बघा, हे बघा हरिण. आणि तो आहे मंकी आणि तो आहे ने. तर चला तर गाईस, नंतर भेटूया.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
झाडाखाली मम्मी पप्पा बसले. हे बघा, हे बघा, सॉरी मी झूम केलं होतं. ते बघा मम्मी पप्पा कसे बसले. पप्पा हाय करा, मम्मी हाय कर.
एवढ्या जवळून
हे बघा, हे असं बघा, हे जंगल आहे.
ते तू इकडे दाखवते, तिकडे समोर दाखवते.
ते बघा काय
भाई मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
बियर.
सजावट हो फक्त.
गाईस, हे बघा, तुम्ही पण या हॉटेलमध्ये रिझिट द्या. बघा किती छान आहे. तुम्ही येईन ना, तुम्ही तुम्ही येईन ना, तुम्ही घरी घरी येईल या हॉटेलमध्ये तुम्हाला.
हा,
हा काय बोलली?
या हॉटेलमध्ये जेव्हा व्हिजिट करणार ना तेव्हा तुम्ही सारखे सारखे येणार.
हा हे बघा किती सजावट आहे.
तुम्ही हे गा नाही, हे हॉटेल नाही, मला गार्डन वाटतंय.
आणि हे बघा किती सजावट आहे.
कमेंट मध्ये नक्की सांगा.
हे बघा किती सजावट आहे वरती बघा.
हाय सोनू. तर गाईस चला नंतर भेटूया जेवण खाताना, तुम्हाला पण दाखवणार. तर तर गाईस ताटावर आले, मी स्टेटस करून बघ. हम्म, एकदम छान आहे. मग बोललो मला
एकच पीस खाऊ.
असं वाटतं.
छान आहे.
कुठे घे ना.
नाही तुटत नाही. या गाईस. हम्म, एक नंबर आहे गाईस टेस्ट.
तुम्ही पण खाऊन बघा.
चला हे फिनिश करण्यानंतर भेटूया आपण. चला लगेच.
तर गाईस तर गाईस आमची शेती मस्त भेटवर आलोय मजा आणि हा बघा बाबा
हा,
हे बघा सम्यक्त मित्र, सम्यक्त मित्र आहे तो.
सम्यक is the friend.
आणि हा हाय हा हाय हरिण माझा दोस्त.
हम्म,
मी तिकडे तिकडे आणि तो तिकडे आहे माझा टायगर
हो.
लिदी सिंगम.
आणि आम्ही आलोय त्या बे टेबल वरतून या टेबल वरती.
टिश्यू फेकू
काय हो, कसं वाटतंय?
टाका.
हा
एकदम मज्जा.
यार गाईज, लय भारी टेस्ट आहे आणि सर्व्हिसिंग तर एक नंबर आहे यांची. Wow, nice. आणि गार्डन तर भरपूरच छान वाटतंय. गार्डनच बनेल मी राकेश याला.
हॅलो
तर चला आता आपण सब करूया आपलं जेवण.
पण येतात. तर काय
गाईज, एक नंबर सर्व्हिसिंग यांची आणि जेवण ते एक नंबर आहे टेस्टला.
बघा,
काय हो राकेशजी? हा
तर गाईस तर गाईस ते बघा एकदम चांगली जागा होती.
हा, हे बघा, हा टेबलवर बसलो होतो आम्ही आणि इकडे आलो कारण आम्हाला या मंकीला आणि हरणीला भेटायचं होतं म्हणून.
आठ ही आणि गाईस
का हो राकेशजी?
त्या जागापेक्षा ही जागा खूपच मस्त आहे. आहा.
सोनू झोपणार पण इथं हे ना सोनू? हे बघा,
आणि रात्रीची किती वाजले मम्मी?
टायमिंग काय झालाय हो?
पप्पा रात्रीची किती वाजले?
काय ते बघा
थोडंसं वेगळं काहीतरी.
हे बघा.
काय मागवलंय?
चिकन जंगली मुर्ग मसाला.
हम्म. एक नंबर सर्विस आहे पण दादा इथली. समझ में आया आपको?
नाही, मराठी, हिंदी, हिंदी.
काय बोलली मी?
एक नंबर सर्व्हिस आहे असं बोलतो.
<laughs> मराठी आता नहीं
चलो,
मला चपाती
लगता दादा को.
माझी का चपाती कडक बोल.
चला टेस्ट तर करा ना तुम्ही, तुम्ही टेस्ट करा ना.
मग प्लीज. तर गाईस मी पण टेस्ट करतो. हम्म.
भारी आहे. चला गाईज आपण संपून घेऊया, फिनिश करूया आता आपण हे.
तर गाईस गाईस असं वाटते की माझं
चला
वांग्याचं भरीत
हा एकदम मस्त आहे यार गाईस.
हां चला फिनिश करूया मग आपण.
तंदुरी तंदुरी.
हम्म
कट पण करून दिली यांनी बघा. हम्म एक नंबर आहे.
भारी आहे ना? चिकन जंगली चिकन मुर्ग मसाला, जंगली मुर्ग मसाला साहेब.
नाही मुर्ग मसाला चिकन. हा का, छान आहे. तर गाईड जस्ट आमचं जेवण इथं संपलेलं आहे, फिनिश झालेलं आहे बघा. आणि सोनू इथं मस्ती करतोय. रात्रीचे आम्हाला साडे अकरा झालेले इथंच.
दोन मिनिटं बस.
हे बघा. ए मंकी तुझा फ्रेंड आहे का?
हा
पप्पी घे जाऊन त्याची पप्पी.
हवा कसं केलं
काय खातोय तो?
केलं केलं बा.
बनाना.
आता आम्ही शॉर्ट व्हिडिओ काढणार. एक सांगू आहे बा.
तर गाईज इथं ना कोणाची तरी अॅनिव्हर्सरी आहे, सेलिब्रेशन साठी आले इथं ते पण.
आणि मस्त गाणं लावले तरी हॅपी मस्तरी हॅपी मस्तरी
बघा ऐकायला आलं, भारी वाटतं ना राकेश असं. चला ऐकायला येणार नाही गाईज, भरपूर आवाज आहे.
हॅपी
चला.
हे बघा.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?